आणि आता Amravati मधून एक धक्कादायक बातमी समोर येते. Amravati च्या Virgavhan इथं बेपत्ता झालेला 11 वर्षीय चिमुकला मृतावस्थेत आढळून आलाय. गावाच्या तलावात त्याचा मृतदेह सापडला. ध्रुव राठोड हा 14 सप्टेंबर रोजी बेपत्ता झाला होता. त्यानंतर पोलिसांसह ग्रामस्थांकडून त्याचा शोध घेण्यात आला. अखेर त्याचा मृतदेह Virgavhan च्या गाव तलावात आढळून आला. इथं forensic विभागाकडून तपास करण्यात येणार आहे. त्यासाठी पथक दाखल होणार आहे. 14 सप्टेंबर रोजी हा मुलगा बेपत्ता झाला होता. आपण याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी शुभम बायस्कर यांच्याकडून. शुभम, अधिक माहिती.
आणि आपण जर पाहिलं तर Amravati जिल्ह्यातल्या तिवसा तालुक्यात येणाऱ्या कुर्हा police स्टेशन अंतर्गतची ही घटना आहे. कुर्हा police स्टेशन अंतर्गत येणाऱ्या Virgavhan इथल्या जिल्हा परिषद शाळेत इयत्ता 5वी मध्ये जो आहे तो ध्रुव शिकवत होता आणि ध्रुव खेळण्याच्या निमित्तानं तो बाहेर पडला 14 सप्टेंबरला आणि 14 सप्टेंबरला तो घराच्या बाहेर ज्यावेळी पडला त्यावेळेला तो घरी परत न आल्यामुळे त्याच्या वडिलांनी 14 सप्टेंबरला पोलिसात तक्रार दिली आणि तक्रारीनंतर पोलिसांनी शोध मोहीम राबवली आणि शोध पत्रिका देखील काढली आणि Amravati जिल्हा असेल आणि महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागांमध्ये ध्रुव बेपत्ता झाल्याची पत्रिका पाठवण्यात आलेली आहे. अनेक ठिकाणी पोलिसांनी स्वतः शोध घेतला, मात्र आज मन सुन्न करणारी आणि धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. Virgavhan गावानजीकच्या असलेल्या गाव तलावात ध्रुवचं मृतावस्थेत शरीर आढळून आलेलं आहे. आपण जर पाहिलं तर जो व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचला त्या जो व्हिडिओ जो आहे तो ध्रुवच्या अंगावर कुठलेही कपडे नसल्याचं त्याच्यामध्ये दिसत आहे. अतिशय संवेदनशील हा विषय आहे. police घटनास्थळी दाखल झाले आहेत आणि नेमकं सध्या ध्रुवचं जे शरीर आहे, बॉडी आहे, ते बाहेर काढण्यात आलेली आहे आणि एकंदरीतच न्यायवैद्यक शास्त्राची चमू, forensic टीमची चमू थोड्याच वेळात तिथे दाखल होणार आहे आणि या संदर्भातला अधिकचा तपास जे आहे ते forensic डिपार्टमेंट करणार आहे. हेमाली,
ध्रुव राठोडच्या नातेवाईकांशी काही तुमचं बोलणं होऊ शकले का? ध्रुव 14 सप्टेंबर पासून बेपत्ता झाला होता, तो कुठे गेला होता, कुठून बेपत्ता झाला होता, याबद्दल काही माहिती?
ज्यावेळेला त्याच्या वडिलांनी पोलिसात FIR दाखल केली त्या FIR प्रमाणे त्यांचा उल्लेख असा आहे हेमाली की ध्रुव खेळण्याच्या निमित्ताने बाहेर गेला आणि तो घरी परत आलेला नाही. त्याच्या शाळेत त्याच्या मुख्याध्यापक किंवा इतर लोकांशी देखील पोलिसांनी माहिती घेतली, चौकशी केली, मात्र ध्रुव आढळून आलेला नाही, तो मिळून आलेला नाही. नेमकं तो कुठे गेला या संदर्भातील देखील माहिती सुद्धा समोर आली नाही. मात्र आज अखेर त्याचं जो आहे ध्रुव आढळून आलेला आहे गाव तलावात आणि एकंदरीतच सध्याची संवेदनशील परिस्थिती पाहता सध्या त्या ठिकाणी पोलिसांकडनं बॉडी बाहेर काढण्याचं कार्य सुरू आहे आणि एकंदरीतच गावामध्ये शोकमग्न वातावरण आहे.
धन्यवाद शुभम, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.